नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय, मिरची पिकातील 60 ते 100 दिवसातील कामकाज आपण कसं सुरू ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला तोडा सुरू झाल्यानंतर सातत्याने उत्पादन आपल्या हातात कसं मिळेल, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. मिरची पिकात पहिला तोडा सुरू झाल्यानंतर पुढचे 50 दिवस कसं काम केलं पाहिजे, जेणेकरून सातत्याने तोडे सुरू राहतील, आपल्याला उत्पादन हातामध्ये मिळत राहील. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. आपलं पूर्ण नाव सांगा.
कैलास पुंजाजी शाला, तांबेरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर.
राहणार तांबेरे, तालुका जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
आपला मोबाईल नंबर?
9561576361.
मिरची पीक किती दिवसापासून तुम्ही मिरची पिकाची शेती करता?
हे तिसरं वर्ष आहे सर.
बरं. आणि डॉक्टर किसानला कधी जोडला तुम्ही?
डॉक्टर किसनला या प्लॉटला या वर्षी.
या प्लॉटला.
हा.
तुमचे बंधू आहे तुम्ही, तुम्हाला किती दिवस झाले ना पुढे?
आम्हाला 3 वर्ष झाले.
काय अनुभव आला तुम्हाला?
अनुभव म्हणजे आम्ही 3 वर्षापूर्वी मिरची केली होती आणि लोकांचे प्लॉट थांबले आणि आमचे चालू म्हणजे स्टेबलमध्ये राहिला आणि मग ते मार्केटचा आम्हाला फायदा झाला त्यावेळेस आणि त्यापासून मग आम्ही रेग्युलर टोमॅटोला.
टेबलमध्ये राहिला, फायदा झाला. तुम्हाला काय फायदा, तुम्हाला म्हणजे तुम्ही पहिल्यांदा डॉक्टर किसानकडे दिलं, 2 वर्ष यांचं बघून यांची मिरची चांगली म्हणून तुम्ही डॉक्टर किसानला जोडले गेले, तुम्हाला काय बेनिफिट मिळाला?
हा, त्यातून मिरची उत्पादन डबल नाही टिबल भेटलं. हा, मी 10 गुंठे मिरची लावायची, 8 दिवस मिरची तोडली का 15 दिवस घरी बसून राहायचो.
आणि
पण आज ही मिरची 11 जानेवारी लावलेली आहे ना, 20 मार्चला मिरची चालू झाली रेग्युलर. आणि आज मला वाटतं 27 एप्रिल आहे, एकही दिवस नाही, रोज 40-50 किलो मिरची मी तोडून विकतो.
बरोबर
आणि आजही बी झाडाला जवळजवळ 400-500 किलो मिरची शिल्लक आहे.
आहे, दिसते ना?
हा हा हा
हे बघू शकता आपण, म्हणजे जवळजवळ डेली 20 मार्च पासून सुरू झाली, आज 27 एप्रिल पर्यंत रोज 50-60 किलो म्हणजे जवळजवळ 1.5-1.75 टन विकली तुम्ही.
हा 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 हा
आजही आपल्याला झाडावर एक अर्धा पाऊण टन मिरची दिसते. क्षेत्र आहे 15-16 गुंठे क्षेत्र असेल, 17 गुंठे क्षेत्र आहे.
दिसते. 17 गुंठे मोजून 2750 झाड आहे.
नक्की शेतकरी मित्रांनो, जेव्हा तोडा दुसरा तिसरा येतो तिथून आपल्याला 10व्या तोड्यापर्यंत जर सातत्य ठेवायचं असेल तर भुरी रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो. सकाळची गार हवा, दुपारचं वाढलेलं टेम्परेचर, रात्रीचं पुन्हा एकदा कमी झालेलं तापमान, तापमानातील तफावतीमुळे भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊन पानं खराब होतात. त्यासाठी तुम्हाला फवारणी द्यायची. स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली, सल्फर 100 ग्रॅम. भुरी आलेली भुरी जागेवर आटोक्यात येणार म्हणून हा स्प्रे द्यायचा. प्रिव्हेंटिव्हमध्ये ॲक्रिसिवा 100 मिली किंवा लुना 100 मिली 200 लिटरला असा एक स्प्रे करा. त्याचप्रमाणे फुलामधील ब्लॅक थ्रिप्स असेल, चुरडा मोडा असेल, शेंडा गोळा होणं असेल, मिरची वाकडी होणं असेल, त्यासाठी कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना धनकीर्तीचा बायोडी 303 250 मिली लिसन टाप 50 ते 70 ग्रॅमपर्यंत आणि त्याच दरम्यान जमिनीतून एकरी 1 लिटर प्लॅटिनम 3 किलो 12-6-22 त्यानंतर पुढचा स्प्रे घेत असताना जसं स्कोर फॉलिक्युअर सल्फर आलेल्या भुरीवर किंवा प्रिव्हेंटिव्हमध्ये ॲक्रेसिवा किंवा लुना घेत आहे, त्यानंतर कीटकनाशकचा स्प्रे, त्यानंतर पुढचा स्प्रे, मिरचीची लांबी, मिरचीचा रंग जाड त्या ठिकाणी हिरवागार रंग असेल, लांबी असेल ती मिळवण्यासाठी वेगो मास्टर 500 मिली, टेककॅल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम. पुढचं ॲप्लिकेशन देत असताना तुम्हाला एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि त्या ठिकाणी त्यासोबत 3 किलो 12-6-22 दिल्यानंतर एक 8-10 दिवस जाऊ द्या, तुमचा चौथा तोडा येईल. त्यावेळेस फळाची किपिंग क्वालिटी चांगली टिकून ठेवण्यासाठी तुम्हाला एकरी वरद फर्टिलायझरचं 10-40-40 म्हणजे तुम्हाला थोडाफार प्रमाणामध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस पोटॅशची लेवल आपल्या झाडामध्ये ठासून कशी ठेवता येईल आणि आपल्याला फळांची संख्या सातत्याने कशी चांगली मिळवता येईल त्यासाठी 10-40-40 हे एकरी 4 किलो तुम्हाला त्या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. तुमच्याकडे येतो परत एकदा शेलार साहेब, शेवटचा प्रश्न विचारतो की सातत्याने 3 वर्षापासून तुम्ही मिरची असेल टोमॅटो पिकामध्ये डॉक्टर किसानला जुडले आणि 3 वर्षानंतर पहिल्यांदा योग आला तुमच्या बांधापर्यंत, नाहीतर मोबाईलवर आलेलं वेळापत्रक कधीतरी फोनवर बोलणं होऊन तुम्ही जी शेती सांभाळत आला, तुमचं एकत्र कुटुंब आणि खूप मला आनंद होतोय. माझं देखील स्वतःचं एकत्र कुटुंब आहे, आम्ही तिघही भाऊ आई वडिलांसोबत राहतो, मी देखील शेतकऱ्याचाच मुलगा आहे. पण आता डॉक्टर किसान हे काम इतकं मोठं झालं की 5-6 राज्यामध्ये कुठंतरी 3-4 वर्षात तरी त्या शेतकऱ्याकडे एकदा बांधावर जाण्याची इच्छा असते आणि ती मी प्रयत्न करतो म्हणून सातत्याने बाहेर असतो. प्रश्न असा आहे तुम्हाला, सातत्य 3 वर्षापूर्वी जुडले आणि आज 3 वर्ष कंप्लीट होत आहे, सातत्य का ठेवलं तुम्ही?
हे आम्हाला म्हणजे रेग्युलर आता आमचे बंधू लक्ष होते ना, आम्हाला उत्पादन वाढलं ना आणि आम्हाला असं आहे फवारे मारताना काय मारावं काय नाही, म्हणजे पुरीचं मारावं का कीटकनाशक मारावं का
उत्पादन वाढ.
बरोबर,
पोषक, तुमचं वेळापत्रक जेवढं आहे तेवढं आम्ही फॉलो करतो फक्त तारखेनुसार.
फॉलो करतो फक्त तारखे,
एक दिवस अलीकड पलीकड होतो
हां,
फक्त एक दिवस होतो.
मग तेवढंच, बाकीचं आम्ही ना काही याच्या पलीकडे काही डोकं लावत नाही.
त्याच्यामुळं तुमची मिरची चांगली आहे अजूनही, म्हणजे आत्ता तर झाडावर हा माल आहे, परंतु वरती शेंडा चालू आहे, वरती फुलं चालू आहे, म्हणजे ही सातत्याने पुढचे 2-2.5 महिने सुरू राहिली तर अजून 2-2.5 टन माल तुम्हाला या 17 गुंठ्यात नक्कीच मिळेल. मित्रांनो, व्हिडिओचा निष्कर्ष एवढाच आहे की शेतकऱ्याचं म्हणणं आहे की सातत्य ठेवलं आणि डॉक्टर किसाननी दिलेलं वेळापत्रक मागं पुढं काय पाहायचं नाही, दिलेली फवारणी वेळेत करायची, एखाद दिवस इकडं तिकडं होतो आणि त्यातून त्यांच्या उत्पादनात वाढ होऊन खर्च कमी झाला. हाच व्हिडिओचा निष्कर्ष आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.